नमस्कार. आज आपण इयत्ता दुसरी खेळू करू शिकू या पुस्तकातील वादन हा घटक पाहणार. याच्यामध्ये पहा काय, चार पॉईंट एक आवाजाची ओळख. वाळलेल्या शेंगा, बघा आता इथं तीन प्रकारच्या शेंगा दिल्यात. पहिले आहेत गुलमोहराच्या, दुसऱ्या आहेत बाभूळच्या आणि भुईमुगाच्या. या वाळलेल्या शेंगा तुम्ही हलवून असा त्याचा आवाज काढला आहे का रे? काढला आहे ना? असा खुळखुळ खुळखुळ असा आवाज येतो. तुमच्या परिसरामध्ये ज्या शेंगा तुम्हाला भेट त्या वाळलेल्या वाळलेल्या शेंगा घ्यायच्या आणि कानाजवळ नेऊन हलवून पाहायच्या, कसा सुंदर आवाज येतो. पाहाल ना करून? ठीक आहे. त्यानंतर वाटी किंवा परात आणि वाटी एकमेकावर आपटून कसा सुंदर आवाज येतो. खनखन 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 असा आवाज येतो, हो की नाही? तर असा आवाज जर आपण तालात वाजवलं तर सुंदर आवाज येतो आणि असं वाटतं. म्हणून तालात जर आपण वाजवलं तर आवाज छान येतो. आता तिसरा डबा. आता हे रिकामा डबा हलवला तर आवाज येईल का? नाही. पण जर रिकाम्या डब्यात आपण खडे टाकले आणि तो डबा हलवला तर आवाज येईल की नाही? छान आवाज येतो. एकदा तुम्ही करून पहा, पण आईला विचारूनच डबा घ्यायचा हा. ठीक आहे. हा होता आपला.